हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात सगळे? मजेत ना? आता स्वागत करते तुमचं अजून एक आपल्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे pooja jadhav vlog. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझा आवाज थोडासा तुम्हाला मोठा दिसत असेल, मोठा येत असेल का, तर मग घराची साफसफाई करायचं चालू आहे सध्या. तर बरेच दिवस झाले, म्हणजे पूर्ण एक वर्ष झाले पूर्ण घराची क्लिनिंग झालीच नाही. आणि आत्ता कसं इकडे म्हणजे नवरात्रामध्ये काढत नाहीत आमच्या इकडं, दिवाळीमध्ये साफसफाई करायला काढतात, म्हणजे जेव्हा लक्ष्मीपूजन करतो त्या अगोदर मग घराची पूर्ण क्लिनिंग करतात इकडे. तर मग नवरात्रामध्ये मग आम्ही काढलं नव्हतं, मागच्या वर्षी मी थोडंफार केलं होतं. का तर माझ्या माहेरी नवरात्रामध्ये म्हणजे नवरात्राच्या वेळेस काढतात तिकडं घर साफसफाईला, पण इकडे महालक्ष्मी म्हणजे दिवाळीच्या वेळेस काढतात साफसफाईसाठी. आणि तसंच आमच्या घरचा कार्यक्रमसुद्धा होता, म्हणजे कार्यक्रम म्हणजे आमच्या आजींचं वर्षश्राद्ध आहे, आता प पहिलं वर्षश्राद्ध आलं आहे त्यांचं, तर आता येत्या दोन तीन दिवसामध्ये त्यांचं श्राद्ध आहे. तर त्यामुळं मग आता दोन ते तीन दिवस राहिलेत आणि सध्या थोडंसं पाऊस पण चालू आहे, तर म्हटलं की जेवढं होईल तेवढं घरातले तर साफसफाई पूर्ण करून घेऊयात, मग बाकी कपडे वगैरे मग नंतर करता येतील. तर त्यामुळं मग आजच्याला साफसफाईसाठी काढलं होतं पूर्ण घर, आणि त्यामुळे मग पूर्ण फर्निचर वगैरे पूर्ण बाहेर काढलं होतं, का तर खूप म्हणजे खराब झालं होतं सगळं, म्हणजे खूप जाळ्या वगैरे झाल्या होत्या. आणि तसं वर्षावरती आम्ही क्लिनिंग करत राहतो, का तर मग क्लिनिंग जर नाही केली तर इतक्या जाळ्या होतात का बस. म्हणून म्हटलं आता काढायचंच आहे का, तर मग ह्या अगोदर आमचं एकही दोन वर्ष झालेत लगातार की आमच्या घरी म्हणजे एक पण सण सेलिब्रेट नाही केला. पहिल्यांदा माझ्या सासूबाईंचं हे झालं होतं, त्यामुळे मग त्यांचं श्राद्ध होस्तवर त्या तेव्हा क्लिनिंग केली होती मला असं वाटतंय. नाही, त्यानंतर मग आजीच्या वेळेस मग क्लिनिंग केली होती, त्यानंतर आता वर्ष झाले, आता मध्ये बिलकुल म्हणजे म्हणजे डिलेवरी वगैरे सगळं आलं, त्यामुळं मग काही साफसफाई वगैरे करायला काढलं नाही का, तर मग आम्ही दोघीच करण्यासाठी, त्यामुळं मग काही जास्त करता येत नाही. आणि कसं होतं दोघीजणी करायला आणि एवढं सगळं घरातले एवढं सगळं रूम वगैरे क्लिनिंग करायचं म्हणजे सोपं नाही. तर त्यामुळं मग म्हटलं की आता श्राद्ध येणार आहे, तर त्यामुळं मग आम्ही बाई पण पाहिली होती, पण त्या काही मग येत नाहीत, अशा घर कामाला कोणी इच्छुक तर तो येत नाही, लवकर भेटतही नाही. तर एक दोन जणी भेटलं बघितल्या होत्या, पण त्यांचं पण काय झालं नंतर त्या पण नाही बोलल्या. आणि आता इतक्या दिवस मग त्यांच्याच बेसवरती होता आम्ही, पण आता म्हटलं की एक ते दोन दिवस राहिलेत आणि मग म्हटलं की त्यांच्या पुढं थोडं हे करता, त्यामुळं मग आपलं करून घ्या. आणि मग म्हटलं हळूहळू करता करता एक एक रूम करता करता होईल, पण आज सगळंच बाहेर काढलं फर्निचर आणि सगळ्या रूम वगैरे सगळं क्लीन करून घेतलं अगोदर. आणि आता फक्त किचन ठेवले, बाकी किचनचा एक दिवस पूर्ण किचनला लागेल, तर त्यामुळे मग किचन आता उद्या घेणार आम्ही. आणि त्यानंतर तर त्यामुळे मग म्हटलं की आता एक तर दोन दिवस राहिले आणि त्यामध्ये पण पाऊस पण येतो आहे, तर त्यामुळं मग कपडे वगैरे तर काही लगेचच नाही काढले, का तर ते वाळून पण झाले पाहिजे. एवढा सगळा राडा काढायचा आणि म्हणजे एवढे सगळे कपडे मग कुठं सुकवायला घालणार. तर जागा आहे भरपूर तशी, पण जर मोठे कपडे जर असतील तर मग त्यांना भरपूर टाईम लागतो, म्हणजे टाईम म्हणजे ऊनच लागतं. त्यामुळं मग म्हटलं की थोडं ते मागं ठेवू. आणि जे क्लिनिक आहे आता एवढे एवढ्या घरालाच आज पूर्ण दिवस गेला आहे, फक्त काय म्हणतो आपण जे फर्निचर वगैरे होतं ते बाहेर घेऊन आणि पूर्ण सगळं धुवून वगैरे हे क्लिनिंग झालं आहे फक्त, बाकी सगळं म्हणजे कपडे आणि भांडे वगैरे अजून तर सगळं तसं बाकीच आहे. तसं पाहायला गेलं मेन काम अजून पूर्ण दोन्ही बाकी येतं, पण हे पण भरपूर ना म्हणजे टाईम घेणार होता, आम्हाला दोघींच्या झालं नसतं, त्यामुळं मग ते करू लागणार होते. तर त्यामुळं मग घेतलं आजच्याला करायला साफसफाई वगैरे घेतलं करून, म्हटलं की एवढं तरी झालं ना तरी भरपूर आहे का, तर मग आम्ही दोघीजणी बाकीचं करू शकतो, म्हणजे भांडे वगैरे आम्ही करू क्लीन, मग बाकी ते करतील. तर मग म्हटलं की चला, आणि आजच्याला म्हणजे तुमच्यासोबत शेअर करणारच होती की फौजी येणार आहे आणि या म्हणजे तुम्हाला शेअर करणार होते की फौजी येणार आहेत, तर ते आजच्याला येणार आहेत संध्याकाळी. तर आज येतील का, तर मग श्राद्ध पण आहे आणि दिवाळी पण आहे. आता ते फर्स्ट टाईम यावेळेस म्हणजे यावर्षीच त्यांना दिवाळीच्या वेळेस सुट्टी भेटली आहे, ती पण भेटत नव्हती, पण त्यांनी डिलेव्हरीच्या वेळेस आले होते ते माझ्या, त्यानंतर मग आत्ता येऊ राहिले. तर मग आता भरपूर आता तीन तीन ते चार महिने झाले, चार महिन्यानंतर सुट्टीला आले तर ते तर म्हणजे येणार आहे. तर म्हटलं की चला तसंच तुमच्यासोबत पण शेअर करू. आणि आता पाहू आता किती टाईम लागतो आहे. आता सध्या तर दिल्लीवरून निघाले तर ते मग किती वेळ लागतो काय सांगता येत नाही, त्यामुळं म्हटलं की तोपर्यंत थोडीशी आवरावर करून घेऊयात तयारी त्यांना येण्याची. काही जास्त काही नाही, आपलं नॉर्मलच फक्त थोडंसं स्पेशल काहीतरी बनवते आजच्याला त्यांच्यासाठी, म्हणजे रेग्युलरमध्ये नको, पण त्यांना रेग्युलरमधलंच आवडतं. घरी आल्यानंतर त्यांना घरचं जेवण जास्त आवडतं, बाहेरचं राहतं का तर फ्रेंड्स वगैरे त्यांच्यासोबत गेले किंवा आम्ही जर गेलो तर मग तेव्हाच फक्त, नाही तर एरवी मग घरचंच म्हणजे त्यांना जास्त आवडतं. का तर मग आपल्या इकडच्या भाजी वगैरे तिकडे काही जास्त म्हणजे बनवण्यात नाही येत, त्यामुळं मग घरचं आपल्या इकडचं वेगळंच राहतं. तर त्यामुळं मग म्हणलं तरी पण म्हणलं काहीतरी स्पेशल करू. मग एरवी इतर वेळेस जर नसेल स्पेशल काय करायला तर मग असतातच आपल्या रेग्युलर भाज्या. तर मग त्यामुळं म्हटलं की चला आता त्यांना यायला पण थोडाच टाईम राहिला आहे, म्हणजे थोडा म्हणजे तरी पण अजून तीन चार तास आहेत. तर त्यामुळं मग थोडंसं आवरून घेऊ. आणि हे पण आता सगळं आतमध्ये पण घ्यावं लागेल आम्हाला, त्यामुळं म्हटलं थोडंसं स्वयंपाक करू. आता ब्रेक घेतलाच नाही, जसं आवरायला घेतलं होतं सकाळपासून तर कंटिन्यू बारा वाजल्या बारा वाजले होते आम्हाला पूर्ण गाव नाही का काढायचं म्हटल्यावर, साफसफाई करायची म्हटल्यावर थोडंफार टाईम होतोच की काढायचं नाही, कोणतं काढायचं काय काढायचं अगोदर. तर प्लॅनिंग होतं भांडे वगैरे किचन साफ करायचं अगोदर, पण नंतर प्लॅन चेंज झाला आमचा. मग त्यानंतर मग असाच टाईम गेला आणि त्यानंतर बारा साडेबारा वाजले होते आम्हाला पूर्ण म्हणजे कामाला लागूपर्यंत. आणि मग बारा ते बारा वाजता स्टार्ट केलं होतं, तर आता सहा वाजेपर्यंत बऱ्यापैकी झाले म्हणजे. तर पुसलेलं वगैरे आहे, क्लिनिंग करून ठेवलं आहे, तर मग ते फक्त आता आतमध्ये लावून द्यायचं. पण आता दोन्ही रूममधलं फर्निचर सगळं लावायला भरपूर टाईम लागणार आहे. आणि सध्या आमच्या घरी म्हणजे सध्या म्हणजे ह्या टायमिंगला आमच्या घरी थोडासा गायाचा धारा वगैरे त्याचा हे असतं, तेच काम जास्त राहतं, तर त्याला भरपूर टाईम लागतो. तर त्यामुळं मग त्या अगोदर मग ते झाल्यानंतर मग तोपर्यंत आम्ही म्हटलं की आम्ही स्वयंपाक करून घेतो. मग त्यांचं गायांचं आवरल्यानंतर मग बाकीचं सगळं मग त्यांना हेल्प करू लागावं लागलं. तसे मग आम्ही सगळं पुसून वगैरे क्लिनिंग जी आहे तर ती सगळी व्यवस्थित करून ठेवले. फक्त आता आतमध्ये घ्यायचं बाकी आहे. तर मग आता चला म्हटलं स्वयंपाकाला स्टार्ट करते. तर मग चला तसंच तुमच्याबरोबर म्हणजे शेअर करते काही बनवणार आहे. तर म्हटलं मी सकाळीच थोडेसे छोले भिजू घातले होते आणि इतक्यात काही छोलेची भाजी पण बनवली नाही. मग सध्या दुसरं भाजीला पण काही खास असं स्पेशल काही नव्हतं, तर म्हटलं छोलेच बनवूयात. मग नंतर मग पाहूया एक एक आयटम घेता येईल नाही जोपर्यंत आहे तोपर्यंत. यावेळेस काही जास्त सुट्टी म्हणजे जास्त दिवस काय सुट्टीवरती नाही, तर ते थोडेफार दिवस आहेत का तर थोडेच म्हणजे याच्या अगोदर बऱ्याचशा सुट्ट्या घेतल्या, म्हणजे बऱ्याचशा नाही पण दोन टाईमच आले सुट्टीवरती. पण यावेळेस एकवीस दिवसांची सुट्टी आहे, तर त्यामध्ये पण त्यांना दोन दिवस अगोदरच निघावं लागलं. त्याच्यामुळं थोडेफारच म्हणजे थोडेफारच दिवस राहतील. तर त्यामध्ये मग फंक्शन वगैरे आहे, दिवाळी आहे, त्यामध्येच आमचे नऊ दहा नऊ दहा दिवस जातील. त्यानंतर मग इकडे तिकडे जाणं, मग त्यामध्ये मग अशी सुट्टी संपून जाते, कळतही नाही. पण असो आता येऊ राहिले तर बाकी सुट्टी कशी जाईल ते पाहू नंतरचं नंतर. तर चला असंच मी तुमच्यासोबत शेअर पण करत राहील. जर आम्ही सपोज म्हणजे कुठे कुठे जातो आहे काय तर मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग कंटिन्यू करूया. कंटिन्यू इथं पाहू शकता पूर्ण रूम रिकामी केली, म्हणजे सगळ्याच रूम रिकामी करून घेतल्यात. आणि आता एवढा सगळा राडा काढले ना, पुन्हा लावायचा आहे. तर इकडं सगळं क्लीन करून घेतले, म्हणजे पूर्ण धुवूनच घेतलं आहे. तिकडले रूम पण असंच, म्हणजे सगळं फर्निचर लावायचं आहे आता. तर इकडं पाहू शकता तुम्ही राडा, सगळा राडाच राडा आहे. म्हणजे कोणतीच गोष्ट कुठं आता सापडत ती का नाही काय माहीत नाही, लावसोपर्यंत तरी काही सापडणार नाही. तर हे सगळं पुसून वगैरे ठेवले आणि आता हे सगळं लावून द्यायचं आहे आतमध्ये. तर हे बेड वगैरे सगळं खोलून काढलं होतं आम्ही, का तर त्यामध्ये पण इतक्या जाळ्या वगैरे होत्या, ले जाळ्या वगैरे झालं होतं, असं वरून दिसत नाही वर्षभर क्लिनिंग केल्यानंतर. पण लाईट लावते मग तुम्हाला दिसत. तर अशा पद्धतीने सगळं गोण्यांमध्ये भरून ठेवलं आहे इतका राडा सगळा. आमच्या घरी मोठाले कपडे जास्त नाहीत, पण माणसांचेच कपडे जास्त आहेत. तर हे सगळा राडा आता पूर्ण आता हे खोलून ठेवलेलं पूर्ण जॉईन करायचं आहे, मग त्यानंतर लावायचं आणि त्यानंतर मग हे सगळे कपडे उद्याच्याला उद्या परवा जसे होते तसे क्लीन होतील, मग त्यानंतर पूर्ण लावून देणार. आज तर इथून जायला येण्या जाण्याला पण जागा नव्हती राहिलेली. तर अशा पद्धतीने थोडंसं पुसून वगैरे ठेवले, थोड्या थोडंफार नाही म्हणजे चांगलंच क्लीन करून ठेवले. तिथं गादी वगैरे सगळंच काढले. तर इथे मका वगैरे वाळू घातली, अजून जमा करून ठेवायची. तर इव्हिनिंगला आमच्या घरासमोर असा व्ह्यू दिसतो.
चला आता भरपूर टाईम झाला आजच्याला, का तर भरपूर म्हणजे आज दिवसभर काम होतं त्यामुळे स्वयंपाकाला थोडा लेटच चालला आहे. तर आता घेतो स्वयंपाक करून. आता सात वाजून दहा मिनटं झालेत. तसे आम्ही सहा वाजता स्वयंपाकाला लागतो, पण सहाचे साडेसहा होते. त्यामध्ये मग चला घेऊ करून. आता इथं प्रतीक्षाने घेतले देव वगैरे सगळे धुवायला काढून ठेवलेत. आता ही भांड्यांसोबतच क्लीन होतील उद्याच्याला. आता देवारा वगैरे सगळं शिफ्ट करायचं आहे आम्हाला. हे सगळं राड आली, किचनच थोडं खराब दिसतंय, नाही तर बाकीचं पूर्ण घर म्हणजे क्लीन केलं ते एकदम एकदम म्हणजे चमकायला लागल्यासारखं झालं आहे, पूर्ण पांढरं शुभ्र दिसतंय. आता सगळा म्हणजे उद्याच्याला एक किचन पण क्लीन होऊन जाईल. मी तसं तुम्हाला किचन क्लीन झाल्यानंतर एक थोडासा शॉर्टमध्ये दाखवेल. तर चला आता मी घेते स्वयंपाकाला. तर मी इथं सकाळीच आपले छोले भिजू घातले होते, म्हणजे सकाळी नव्हते घातले, खूप बराच लेट झाला होता, दुपारी तरी एक दीड वाजले असतील तेव्हा घातले होते. आणि म्हणजे चांगले म्हणजे भिजलेत. मला वाटलं होतं की भिजतात की नाही, कारण की मी let नाही घालत शक्यतो, पण नंतर ना माझ्या लक्षात आलं की मी बनवू शकते छोले, छोले आहेत तर मग त्यामुळे मग भिजू घातले होते, पण बऱ्यापैकी चांगले भिजले. तर आता शिजल्यानंतर चांगले ते होते. तर चला मग मी बनवून घेते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते.
तरी ते छोलेसाठी लागणारं कांदा, टोमॅटो, आलं, लसूण तर हे सगळं काढून ठेवलं होतं मी. म्हटलं की ज्याची ज्याची पेस्ट बनवायची आहे ते लवकर काढून ठेवूयात. आणि आज कसं थोडासा लेट झाला आहे स्वयंपाकाला आणि नेमकं आज त्यांना यायचं आहे आणि आजच लेट झाला आहे. का तर तुम्ही पाहिलं सगळी घराची काय म्हणतो क्लिनिंग करायची होती, त्यामुळे मग झाली आता फायनली एक काम पूर्ण झालं. आणि आता त्यांना यायची तयारी पण करायची होती. तयारीमध्ये काही नाही, फक्त ते आल्यानंतर तर काही म्हणजे हेच नसतं, जायच्या वेळेस भरपूर तयारी करावी लागते, यायची असल्यानंतर काहीच नाही. मी फक्त म्हणजे ते आल्यानंतर माझ्या डोक्यात फक्त एकच असतं की वेगवेगळ्या डिश त्यांना ज्या आवडतात त्या बनवायच्या, किंवा त्यांना बाकीच्या ज्या आपल्या घरगुती असतात त्या काही, आणि जे आपण एरवी बनवतो असं जे जे त्यांना आवडतं तर त्या बनवायच्या. तर म्हटलं की आजच्याला थोडंसं भाजीला खास असं स्पेशल काय बनवला बनवायला पण नव्हतं आणि त्यामुळं म्हटलं की आज छोलेच बनवूयात. तर मग मी भाजी वगैरे काही नसलं तर मग कडधान्याचं वगैरे करतच असते तसं, पण कडधान्यामध्ये बाकीचं त्यांना जास्त काही आवडत नाही. तर म्हटलं स्पेशल असं बनवायचं काहीतरी घरगुती याच्यात, तर म्हटलं छोलेच बनवूयात, जसं मी तुम्हाला अगोदर म्हटले. तर त्यासाठी मग मी छोले वगैरे अगोदरच भिजू घालून ठेवले होते आणि ते पण लेट भिजू घातले. ॲक्च्युली कामाच्या नादात सकाळी म्हणजे लक्षातच राहिलं नाही आणि ते दुपारनंतर भिजू घातले. त्यानंतर मग ते तरी पण चांगले भिजलेत मला असं वाटते. बाकी शिजवून घेऊयात, म्हणजे कुकरमध्ये चांगले शिजवले की होतात बरोबर. तर म्हटलं की चला मग माझ्याकडे संध्याकाळची भाजी असते, तिच्याकडे चपात्या वगैरे असतात, तर मग डायरेक्टली मग फ्रेश वगैरे होऊन मग पटकन म्हटलं भाजी वगैरे बनवून घेऊयात. त्यानंतर मग पिलूला पण औषध वगैरे द्यायचे असतात. तर मग संध्याकाळचं म्हणजे इव्हिनिंगनंतर आमची थोडीशी मायलेकींची वेगळीच काही गडबड असते ती डेलीची आता. तर पहिल्यांदा कशी मी फ्री होते ते जर यायचे असले तर मग, पण आता थोडंसं पिलूमुळं म्हणजे टाईम कुठे जातो कळतच नाही ॲक्च्युली. तर त्यामुळं मग म्हटलं की त्यामुळं लवकरच लागत असं आम्ही तसं सहाला स्वयंपाकाला लागतो, पण असं आजच्याला लेट झालं आहे कामामुळं. तर मग आता साडेसात वाजत आले होते. तर म्हटलं की काही नाही, भाजी एकदाची टाकून दिली की मग तशी तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करायची आहे. तर त्यामुळं म्हटलं मग तसंच मग तुमच्यासोबत पण शेअर करूयात, बनवतीच तर. तर मग ते पण डोक्यामध्ये होतं, कारण की शूट वगैरे जर घ्यायचं असेल तर मग आहे त्या टायमिंगपेक्षा पण जास्त वेळ लागतो. आणि असं कधी कधी असं होतं मग घाई गडबडीच्या वेळेस कसं असतं टाईम कमी भेटतो आणि त्यामध्येच शूट वगैरे करायचं असं तर मग मी काय करते व्हिडिओ वगैरे बनवायचं स्किप करून टाकते. त्यामुळे मग आपल्या रेग्युलर असे व्हिडिओज येत नाहीत. आहे ते काम म्हणजे टायमावर झालेलं मला आवडतं, मला असं वाटतं टायमावरती सगळ्यांना जेवणाचं वगैरे झालं की मग टेन्शन नाही राहते. म्हणजे तसं आमच्या इथं कुणी काही म्हणत नाही, आमच्या म्हणजे आमच्या बनवण्यावर आहे. पण तरी पण असं वाटतं की मग नको म्हणजे लेट करायला तर लेट करतच नाही, तसं टायमावरतीच असतं सगळं. पण व्हिडिओमुळं नको असं वाटतं का लेट. त्यामुळं एक तर संध्याकाळच्या वेळेस कसं असतं की टाईम पटपट जातो आणि त्यात मला आता स्वयंपाक जर बनवायचं म्हटलं तर मला पिलूला पाहून मग स्वयंपाक करावा लागतो, थोडंसं तिच्याकडं पण लक्ष द्यावं लागतं. तर ते सगळं <coughs> सॉरी तर ते सगळं लक्षात घेऊन मग <coughs> ते सगळं लक्षात घेऊन मग मी थोडंसं लवकरच स्वयंपाकाला लागते. तर इथे मी छोले वगैरे टाकलेत कुकरमध्ये, त्यामध्ये पण थोडंसं मीठ ॲड केले. तसे पण मी आपले जे नॉर्मल आपण चना बनवतो मसाला चना, त्यामध्ये पण मी सेपरेट जेव्हा आपण जे चणे असतात त्यांना जर बॉईल करायचं असेल त्यावेळेस पण मी सेपरेट मीठ टाकते, का तर मग ते टेस्टला पण छान लागते भाजीच. मग तसे असे थोडेसे हे नाही लागत. तर इथे मग छोले बनवायला घेतले होते, तोपर्यंत म्हटलं ग्रेव्ही वगैरे जी पेस्ट केली आहे ती आपण परतून ठेवूयात, छोले वगैरे होतील. आणि त्यामुळं मग इथं पटकन छोले वगैरे बनवायला घेतले. आणि झालं असं की मला असं म्हणजे वाटलं की तर इथे मी आधी गरम मसाले वगैरे टाकून घेतले. मसाला वगैरे सगळं मी अशी व्हिडिओ जर बनवायची असेल तर म्हणजे शूट जर घ्यायचा असेल तर मी साईडला काढून ठेवत असते, जेणेकरून मग हेल्प होते थोडीशी लगेचच्या लगेच मग म्हणजे अवेलेबल असलं की मग थोडे म्हणजे पटकन घेता येतं, ॲड पण करता येतं. नाही तर मग एरवी काय होतं म्हणजे मी याच्या अगोदर म्हणजे पटपट टाकून देते, इतर वेळेस जर शूट नसेल तर पटकन आपण टाकून देतो. त्याचा शूट जर घ्यायचं म्हटलं की मग थोडीशी मेहनत करावी लागते, कॅमेरा अँगल वगैरे ते सगळं. कॅमेरा नाही पण मी साध्या मोबाईलमध्येच बनवते अजून तर व्हिडिओ. तर पुढे पाहूयात कॅमेऱ्यामध्ये पण बनवले तर बनवल, <laughs> जर मी रेग्युलर व्हिडिओ टाकले तर मग पाहू कॅमेऱ्याचं.
इथे मी आलं लसणाची पेस्ट आहे ती ॲड करून घेतली. मग आपला लसूण वगैरे तो पण चांगला परतला की मग लसणाचा स्मेल वगैरे येत नाही जास्त भाजीमध्ये, जेवढा फ्लेवर पाहिजे तेवढाच येतो. तर मी अगोदर कांदा वगैरे सेपरेटली परतून घेते. कधी कधी काय होतं, काही काही दोन्ही पण पेस्ट म्हणजे टोमॅटो आणि ऑनियन दोन्ही पण कांदा टोमॅटोची पेस्ट जी आहे ती एकत्रच परतवतात, पण मला तसं नाही आवडत. का तर टोमॅटोचं म्हणजे दोन्ही पण चांगलं हे नाही होत मला असं वाटतं. मग कांदा सेपरेटली परतून घेते, त्यानंतर टोमॅटो सेपरेटली परतून घेते. तर पेस्टला थोडंसं तेल वगैरे सुटूस तोपर्यंत मग चांगली परतून घ्यायची. का तर जो टोमॅटोमधला जो थोडासा आंबटपणा असतो तर मग तो आपल्या भा भाजीमध्ये येत नाही. तर त्यासाठी मग थोडंसंच तेल टाकते मी अगोदर. मग म्हणजे पेस्टसाठी जेवढं लागेल तेवढंच टाकत असते, त्यानंतर मसाल्याला लागेल मग तेव्हा थोडंसं टाकत असते. दोन्ही मिळून माझं जास्त काही ऑइल होतच नाही, तसं दोन पळी टाकत असते मी, दोन ते अडीच पळी टाकते. तर आजच्याला खूप थकलं होतं, म्हणजे पूर्ण म्हणजे जाऊन येऊन स्टेप चढून उतरून लय पाय म्हणजे एकदम दुखत आहेत आजच्याला, आणि असं उभं पण राहत नाही आहे. पण असं म्हणजे कोणी जर येणार असेल तर मग वेगळीच एनर्जी असते आपली. <laughs> तसं एरवी मग कसं म्हणजे आता तसं आता कसं आहे ते येणार तर म्हटल्यावर सगळं काय म्हणतात ना पाय दुखतेत वगैरे ते सगळं पळून जातं. तर I hope की त्यांना आवडेल भाजी, म्हणजे तशी आवडते. मी बनवलेल्या बऱ्याचशा भाज्या त्यांना आवडतात, म्हणजे जास्त मी मसाले पण नाही ॲड करत, जर नॉर्मलच असतात मग कधीतरी मसाल्याच्या भाज्या बनवते. आणि एरवी आपले कमी म्हणजे मसाले पण नसतात कधी कधी, असे बिना मसाल्याच्याच भाज्या जास्त बनवते, मग असं करते. तर मग मध्ये आधी मग अशा चटके म्हणजे चटपट लागणाऱ्या भाज्या छान वाटतात, तर मग त्या बनवत असते. तर म्हणलं की आजच्याला बनवूयातच मग, कारण की बरेच दिवस बरेच दिवस झाले छोले बनवण्यातच नाही आले, म्हटलं मग आजच्याला बनवूयात, बनवायचंच आहे काहीतरी स्पेशल तर. <coughs> आणि आज कामाच्या नादात ह्यावेळेस कळलंच नाही की टाईम कसा गेला. नाही तर इतर वेळेस काय होतं, त्यांना जर यायचं असेल ना तर पूर्ण लक्ष तिकडेच असतं, म्हणजे कसं लक्ष आता एकच वाजले आता दोन वाजले असं, म्हणजे टाईमच जात नाही पूर्ण, म्हणजे त्यांना घरी येऊस्तोपर्यंत इतका टाईम लागतो. आणि याच्या अगोदर असं झालेलं आहे की त्यांना येऊस्तोपर्यंत भरपूर टाईम झालेला आहे, म्हणजे आमचं अगोदर जेवण वगैरे पण व्हायचं, मग जेवणाच्या टायमापर्यंत नव्हते का, तर ते आल्यानंतर मग थोडंसं म्हणजे आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होऊस्तोपर्यंत मग त्यांना टाईमच लागतो. तर त्यामध्येच मग त्याच्या अगोदर जेवण वगैरे व्हायचं. आणि जाताना पण ते पहाटे जातात शक्यतो, किंवा रात्रीचंच जातात, येतात पण रात्रीचंच. तर त्यामुळे मग एवढं म्हणजे पूर्ण दिवस वेट करावा लागतो, म्हणजे नाही का पूर्ण म्हणजे लक्षच तिकडं असतं, म्हणजे पूर्ण दिवस तेव्हा आपण कुठे जातो कळत नाही, म्हणजे असं वाटतं की टाईमच जात नाही पटकन.
आणि आजच्याला असं झालं की कामाच्या ह्याच्यामध्ये कळलंच नाही की कुठे टाईम गेला, कारण की आजच्याला कामच भरपूर होतं सकाळपासून. म्हणजे ॲक्च्युली दोन दिवस झाले तर आम्ही घरात घरचे जी साफसफाई होती ती करत होतो आणि आता बऱ्यापैकी म्हणजे पूर्णच झालेली आहे. तर आता घर एकदम एकदम छान वाटतंय. आणि माझ्या डोक्यामध्येच होतं की त्यांना येऊस्तोपर्यंत पूर्ण घर क्लीन वगैरे करून ठेवायचं, कारण की त्यांना थोडा पण असा काय म्हणतो धूळ वगैरे काहीच आवडत नाही. तरी ती आपली छोलेची भाजी बनवून रेडी झाली आहे. तर I hope की तुम्हाला आवडेल.
काय करतो? झोपले होते का? कोणी घरात? कोणी घरात? कोणी? कोणी? शिवाय करत होते? बाबा म्हणते का शिवाय करत होते? कर बरं.
स्माइल कर का पिल्लू, स्माइल कर, स्माइल करून दाखव पप्पाला.
हो काय? हो.
बोल बरं पप्पा सोबत.
झोपा नाही झाली तुझी?
तिला मोठ्यापणी पाहायला होईल ना, नाही काही तर.
झोपा नाही झाली? हम्म?
होय तुमचे केस होतो लय पांढरे झालेत आता.
झोपा नाही झाली?
पप्पा बघ पिलू म्हातारे झाले. <laughs> काश्मीरला राहून राहून पप्पा म्हातारे झाले. <laughs>
कोण झाले?
कशी बघती.
<laughs> कोण? हम्म? कोण? फोनमध्ये तर लय बोलत होती.
बोल बरं आता. ती अगोदर पाहून घेऊ राहिली. एक तर हसन नाही ते एक तर रडन.
हम्म.
<laughs>
हम्म.
कोण आहे का पिलू?
लागले करायला लागले करायला.
अय. <laughs>